गेल्या काही दिवसांपासून देशभरात निवडणुकीत मतचोरी झाल्याचा आरोप केला जातोय याच आरोपांमुळे वेगवेगळे वे तर्कवितर्क लढवले जात आहेत महाराष्ट्रात उद्धव ठाकरे गटासह इतरही विरोधी पक्षांनी देखील निवडणूक आयोग आणि भाजपला धारेवर धरले असं असतानाच आता मनसे प्रमुख राज ठाकरेंनी मतचोरीच्या आरोपांवर मोठं भाष्य केलंय मनसेच्या उमेदवारांना मतं मिळत आहेत पण ती मतं लाटली जात आहेत मतचोरी झालीय असा मोठा दावा राज ठाकरेंनी आपल्या भाषणात केलाय राज ठाकरे यांच्या या आरोपांमुळे आता राज्यात नव वादळ पेटण्याची शक्यता आहे नक्की काय म्हणाले ऐकूयात दोन दो हजार साधारणपणे सोळा पासून तुम्हाला आठवत असेल तर या मतांमध्ये मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे गडबड आहे गडबड तेव्हापासून मी बोलतोय बरोबर या सगळ्या गोष्टींसाठी पण मी शरद पवारांना भेटलो सोनिया गांधींना भेटलो ममता बॅनर्जींना भेटलो इथे महाराष्ट्रामध्ये सगळे जण माझ्याबरोबर बरोबर आले पत्रकार परिषद झाल्या बरोबर आहे आणि त्या वेळेला सगळे मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका ही जागतिक बातमी होईल बाहेरच्या देशांमधन ज्या वेळेला प्रेशर यायला सुरुवात होतात त्या वयाला यांचे डोळे उघडतील तोपर्यंत डोळे उघडणार नाही हे ते तेव्हा आपण बोलवतो हो आठवत तुम्हाला बरोबर आहे आता ते राहुल गांधी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका मतांमध्ये गडबड आहे आपली मतं चोरली जात आहेत बलकी आत्म्या टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय तुम्हाला मतदान केलं नाही आहे आपल्या लोकांनी मतदान केलंय परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही हे मी त्या दिवशी शिवतीर्थवती भाषणामध्ये पण बोललो होतो आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत करत करत, करत आजपर्यंत हे सगळे सक्ती होती तुम्ही मला सांगा आता त्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या भाजप किती एकशे बत्तीस बरोबर शिंदे किती छप्पन्न आणि अजित पवार किती अठ्ठेचाळीस त्याची सगळ्याची मिळून हा काहीतरी किती झाली दोनशे बत्तीस दोनशे बत्तीसच्या आसपास बरोबर एवढं समजा संपूर्ण बहुमत मिळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्नाटाकार होता कुठेही विजयाचा जल्लोष का नव्हता याच कारण जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं पचत नव्हतं जे पराभूत झाले त्यांनाही पटत नव्हतं कारण तो सगळ्या मतांचा गोंधळ होता आणि त्या सगळ्या मतांच्या गोंधळावरती ही सगळी आतापर्यंत या सगळ्या सत्ता राबवल्या गेल्या दोन हजार चौदा पासून आता तुम्ही बघितलं असेल आता हे सगळ्या निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली तुम्ही बरोबर मग काहीतरी राहुल गांधींना काहीतरी ते लिहून द्यायला सांगितलं शपथपत्र वगैरे वगैरे बरोबर आता विरोधी पक्षाचे नेते कोण आहेत आता केंद्रामध्ये राहुल गांधी मान्य मग ते ठाकूर कोण ठाकूर अनुराग ठाकूर सहा काढलं तो, तो सत्ताधारी पक्षाचा आहे बरोबर म्हणजे निवडणूक आयोगाने काय मागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय सत्ताधारी बोलतो सगळ्यांची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती परंतु सगळं प्रकरण दाबलं जाते याचं कारण सगळा खेळ गेला गेल्या दहा बारा वर्षाचा उघडा पडेल आणि यांना जर निवडणुकीमध्ये तुम्हाला उघडं पाडायचं असेल जर समजा तुम्हाला निवडून यायचं असेल तर तुम्हाला प्रत्येकाला मतदार यादीवरती काम केल्या तुम्हाला गत्यंतर नाही तो परत तिच्या हातामध्ये येणार नाही